हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून आभारी. कालचा नव्हे परवाचा, काल व्हिडिओ आला नाही, काल व्हिडिओ असून आला नाही. त्याच्यामागचं कारण म्हणजे एक होतं, सकाळी जवळजवळ 5 वाजल्यापासून पॅन्थरनं आम्हाला खूप घाबरं केलेलं होतं, कारण त्याला उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं आणि अखंड रात्र तो इवळत होता. मला काय वाटलं इवळतोय म्हणजे काय तर असेल नॉर्मली, पण सकाळी जेव्हा बघतोय तर हे टायमिंग झालं तरी तो हलत नव्हता. सकाळी जवळजवळ 6:30ला आम्हाला कळलं की त्याला उठताच येत नाही आहे. आम्ही असा विचार केला होता की रेग्युलरप्रमाणे बसला असेल तो आणि काय तर दुखत असेल म्हणून इवळत असेल, पण तो शरीर पूर्ण असं ते पॅरालिस प्रकार असतो ना तसा होता तो. सकाळी 6:30ला डॉक्टरला कॉल केला, ते पण होते झोपीत, पण बाहेर पाऊस सुरू होता त्यामुळे आम्हाला काही घेऊन जाता आलं नाही. मग तेच त्यांची फोर व्हीलर घेऊन आले इमर्जन्सी. त्यांना म्हटलं काहीही करा करा पटकन या, कारण असं म्हणजे बघा माणूस असलं काय आणि जनावर असलं काय, पॅरालिस हा खूप भयंकर आहे. मग ते दोघांना पण त्या गोष्टीचा सामना सेमच आहे. तर मग त्यांनी येऊन इंजेक्शन, औषध, गोळ्या सगळं जे काय असेल ते ट्रीटमेंट केली आणि त्याच्यानंतर हे टायमिंग आहे वरती बघू शकता, ह्या टायमिंगला एक 2-3 तासानंतर तो उठला आणि तो चालायला लागला. डॉक्टरांनी सांगितले घाबरू नका, हे थंडीमुळं थोडंफार होत असेल त्याला, घाबरू नका. त्याच्यानंतर ह्या दोघांचे काही राहिलेले डोस जे होते ते डोस पण कवर करून घेतले. आणि खरं सांगते काल ना मी व्हिडिओ पाठवणारच होते, कारण मला माहीत होतं भरपूर सारे जणी वाट बघतात, पण सकाळी जसं उठलो ना झोपीतनं तसा एवढा मूड हाफ झाला. कारण माझा असं आहे बघा की कुठलाही जीव असू दे, हिंडून फिरून चांगला राहू दे, असं त्याला कुणाला दुखणं नको, ते माणूस असो किंवा प्राणी असू दे. आणि ते मग असं डोक्यामध्ये सतत राहायला लागलं, ती भीती मनामध्ये राहायला लागली की बाबा त्याला पॅरालिसिस असेल का, त्याला काय असेल का, डॉक्टर सांगतात सगळं सांगताय, पण शेवटी मन कुठेतरी म्हणतात ना ते मानेनं झालतं, काहीतरी भयंकरच आहे पॅन्थरला. कारण मी पहिल्यांदा बघितले डॉगींचे असलं पण काय प्रकार असतो, असं जर कोणाला माहीत असेल तर त्यांनी
शान आहे की उई नाही चुई नाही.
धरलाय दाबून कसा व्हायची
सांगा. आणि मूड एवढाही झालेला होता खराब, सगळ्यांचाच झालेला होता, त्यामुळे आम्ही आपलं मी डायरेक्टली काल सगळ्याला सुट्टी केली, कारण माझी जर मेंटल हेल्थ डिस्टर्ब झाली, मी कामं करत नाही आहे, हे माझी खासियत आहे म्हणा.
अरे वा, हे वज आहे भैया.
मी त्या दिवशी पूर्ण शांत होते, रिलॅक्स होते दिवसभर. मग थोडीशी अपडेट घेतली पॅन्थरची, थोडासा अभ्यास केला आणि त्याच्यानंतर मग कळलं की बाबा हां ठीक आहे, हे नॉर्मल आहे, हे थंडीच्या दिवसात हे होऊ शकतं. त्याच्या आदल्या दिवशी एक घटना घडलेली ती पण सांगते. म्हणजे असं मनात येतं बरं का की आर्यन स्कूलवरनं येताना पॅन्थर आडवा गेला त्याला, कारण तो मुलांना सोडणं म्हणा, आणणं म्हणा, ह्या बऱ्याचशा गोष्टी हे सगळेच करतात, हे सगळे ते विरू पण असतो, ते फौजच घेऊन जातात आणि फौजेबरोबरच येतात, असा प्रकार असतो तो काय. तर त्या दिवशी येताना आहे ना एक व्यक्ती होता आणि तो तिथं आर्यनला बोलला की हे डॉगी देणार आहे का? आर्यन म्हणला नाही, हे डॉगी आमचं आहे, आम्ही का देणार आहे? तर तो अचानक असा म्हणला की संध्याकाळी गायब करतो.
तर आर्यन त्याला वाद काहीतरी घालून आलेला होता आणि तो आल्यानंतर मला सांगितलं असं असं झालंय. आम्ही म्हटलं कुठं वाद घालावं, जाऊ दे, असं कोण काही करणार आहे. आणि दुसऱ्या दिवशी पॅन्थरला असं व्हावं असं मनामध्ये कुठं वाटायला लागलं की यार खरंच एखाद्याची नजर लागते का? एवढ्या पण घाणेरडी लोकं असतात का? मनामध्ये ते आणि दिवसभर यायला लागलं. लोकं आपल्या कुठल्या कुठल्या गोष्टीला नजर लावतात. सगळ्या गोष्टी ठीक आहेत, आता कुत्र्या मांजरांना पण नजर लावतात का? म्हणजे तो विचार जो होता ना कालचा, मी तुम्हाला सांगते की विचार करू नका, ह्याव करू नका, त्याव करू नका. पण ते म्हणतात ना, बोलाला आणि फुलाला गोष्ट घडते ना, त्यावेळेला असा डोक्यात विचार येतो की माणसाची वृत्ती किती नीच आहे. रस्त्यावरती अशी हिंडत होती, फिरत होती, तेव्हा कोणी वाली कोली आला नाही ना, तेव्हा कोणाला वाटलं नाही खाऊ पिऊ घालावं, जगवावी. आज ती चांगली आहे, धडधाकट झालेलं आहे, तर लगेच लोकांच्या नजरा लागतात. म्हणजे मला एक कळत नाही आहे, जे कोणी असल्या वृत्तीचे आहेत ना त्यांना फक्त एकच विचारणं आहे की लोकांचं कष्ट तुम्ही कधीच बघत नाही. आज तो जो पॅन्थर आहे तो तुम्हाला माहिती आहे अनाथ होता, कसा आलाय, काय आलाय, त्याला बऱ्याच जणांनी मागितलं बरं का, बऱ्याच जणांनी. आणि शेरूबद्दल पण एक सांगते, मी तुम्हाला बोलले नाही एवढा दिवस, पण आता ती वेळ आली बोलायची. आमच्याच इथलं एक व्यक्ती आहे, त्यांनी काय करावं तर त्यांचं एक दुकान आहे, त्या दुकानला रात्रभर राखण राहावी म्हणून त्यांनी तिकडच्या तिकडे त्याला खाऊ घालायला सुरुवात केली, तिकडच्या तिकडे परस्पर आम्हाला न माहीत होता बांधायला सुरुवात केली आणि तिथल्या तिथं चिकन मटन वगैरे टाकून तो जो शेरू आहे ना आपल्या पूर्ण ह्याच्यामध्ये करून घेतला. म्हणजे फक्त त्याला नॉनव्हेजची सवय लावून तिथंच राहणं, तिथंच बसणं, तिथंच उठणं, ह्या प्रकार आम्हाला कळला. आम्हाला जेव्हा माहीत झालं, आम्ही खूप वेळा आणलं, बांधलं, पण त्याला म्हणतात ना की ते नॉनव्हेजची सवय लागलेली होती. त्याला त्या गोष्टी म्हणतात ना ॲडॅक्ट, आपण काय म्हणतो की त्याच्या आहारी जाणं, तसं तो गेलेला होता. आणि त्याला तिथंच नॉनव्हेजचा जो गाडा होता ना, म्हणजे त्याच दुकानाच्या पुढे एक दुसरा नॉनव्हेजचा गाडा आहे जिथं 65 वगैरे दिलं जातं, तिथलं जे उरलेलं चिकन वगैरे त्याला टाकून वगैरे ह्या गोष्टी करून त्याला पूर्ण बिघडवलं. एवढं बिघडवलं ना की तो तिथून हालतच नाही आहे. म्हणजे ते दुकान ते रात असू दे दिवस असू दे, ह्या सगळ्या प्रकार कळला. पण यूट्यूबला कशाला सांगू मी, विचार असा केला की जाऊ दे तुम्हाला काहीतरी कारणं देऊया. मी आतापर्यंत तुम्हाला थापा मारत होते की बाबा इकडे गेला तिकडे गेला, पण काही कपटी लोकं अशी पण आहेत. आता मला सांगा, तो शेरू एवढा दिवस अनात फिरत होता ना, त्याला कोणी दारात उभा केलं. जेव्हा लोकांना कळायला लागलं की हे कुत्रं चांगलं आहे, रातभर जागरण करतंय, एवढं चांगलं आहे, याचा काहीतरी फायदा होतोय आणि हे खूप कडक आहे. कारण अजूनसुद्धा सांगते की माझ्या दारात ना कोणी साधा माणूससुद्धा उभा राहत नाही. कारण असं आहे ना की कोणी अनोळखी येऊ नये, कोणी येऊ दे, अगदी तुटूनच पडल्यागत दंगा असतो, त्यामुळे कोणीच थांबत नाही. आणि शेरूचं तर मी तुम्हाला शेअर केलेलं आहे की शेरू कसं आहे, तर त्याच्या बाबतीतसुद्धा ते करण्यात आलं. त्याला असं म्हणजे त्या नॉनव्हेजचं एवढं हे लावण्यात आलं की तो आता फक्त नॉनव्हेजच पाहिजे म्हणतोय आणि ते काय दुकान तो सोडत नाही. आणि हे जे केलेलं आहे हे प्लॅनिंगनंच केलेलं आहे आणि आहेत माझ्याकडेचेच आहेत ते लोकं. फक्त एवढंच असतं की नाव मी घेऊ शकत नाही. अजूनही भरपूर गोष्टी आहेत, पण कसं असतं ना की बघा सोशल मीडियावर सगळं सांगू शकत नाही, काहीतरी एक मर्यादा असतात. हां, आपण पर्सनली मात्र ते काही करायचं ॲक्शन घेऊ शकतो, सगळ्या गोष्टी घेऊ शकतो. पण मला एक असं वाटतं बघा, आपण आणलं, डोस सगळे पूर्ण केले, खाऊ पिऊ घातलं, शेरूचे लाड आम्ही कसे करत होतो काय, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत आहेत.
तर आपण आपल्या परीने 100% दिलेलं आहे. शेवटी ज्याचं त्याचं नशीब पण असावं लागतं, कारण देव द्यायला आलाय आणि खायला हे नाही म्हणतात ना, तसा प्रकार कदाचित असू शकतो. त्याच्या नशिबात तेच असेल, पुढं काय जे असेल ते घडेल. हा विचार आम्ही करून एकच ठरलं की आपल्याकडनं होतंय ना तेवढं फुल करायचं, आपल्याकडनं जेवढं होतंय तेवढंच करायचं. जे काय आपल्या हातात नाही ते आपण गोष्टी करू शकत नाही. कारण केला प्रयत्न भरपूर केला, पण तो सगळा प्रयत्न फेल गेला आणि आता पॅन्थरवर नजर आहे लोकांची.
सर्व ताईंना नमस्कार, लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार. हा उमरासनी खूप सारं प्रेम. तर आवरलेला आहे, सकाळी लवकर उठवलेला आहे बायकोनं.
सगळ्यांची क्लास सुरू आहे, सगळी 6ला बाहेर पडतात.
क्लास म्हणजे काय की सकाळी लवकर हातरुणातनं बाहेर पडायचं सवय लावा लागलेली आहे.
अंथरुणातून.
रिंग मास्टरनं चाबूक फटकावरायला चालू केला आहे, त्यामुळं सगळे आपल्या आपल्या ह्याच्यावर रुटीनवर येतील. तर असो, तर आपला रिंग मास्टर जबरदस्त आहे.
आता खिचडी करणार, खिचडी खाऊन हे जाणार आहे त्यांच्या साईटवरती. साईटवरती जाऊन तिथं नियोजन लावून मग तिथनं सगळी पार्सल पोचवायची कामं वगैरे खूप साऱ्या गोष्टी दिवसभर चालूच असते सगळ्यांचं.
धावपळ धावपळ.
चला आता चहा.
जरा पटपट पटपट करून दिलं तर लय बरं होईल. पोटात कावळ ओरडा लागलेलं आहे.
सकाळ सकाळी एवढ्या एक खोड आहे बरं का, 10ला उठू दे, आंघोळ केलंय की नाश्ता पाहिजे.
अरे उपवास आहे. मला कितीला पण उठू दे, पहिला आंघोळ केली का नाही काहीतरी काहीतरी पोटात.
हा, खायला पाहिजे. मग ते 12 वाजेपर्यंत उपाशी राहू दे.
न 12 वाजेपर्यंत झोपू दे, तोपर्यंत काय वाटणार नाही.
हा, पाणी पडलं की
खरं उठलं की अंगावर पाणी पडलं म्हणलं की काहीतरी पोटात पाहिजे. ती माझ्या शरीराची खोड आहे.
लय आगाऊ खोड आहे.
हाय तर आहे, त्यात काय आता.
असं चला, तर सकाळ सकाळी दही लावायला लागले पहिले. ती मम्मी काही खाऊ वाटत नाही, दही पाहिजे. आणि चाटून पुसून दही खातात.
आणि चोरट्यागत ऐकायला लागलेली आहे.
ऐकायला लागली. आणि इकडे इकडे टोले झालं, तू दिसली नाही, मावशा म्हणायला लागले पोरगी कुठं आहे, दिसतच नाही.
हाय मावशांनो, कसे आहात? नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा सर्व देव्यांना.
देव्यांना, देव्यांना का मावशांना?
सगळ्यांनाच ग.
बर, काय तुझा पत्ता कुठं आहे म्हणतात, दिसत नाही किट्टो. किट्टो सकाळी जाते, संध्याकाळी 5:30ला येते, तिथनं तुम्हाला सांगते पुन्हा क्लासला जाते, 2 तास तो क्लास, सकाळचा 2 तास. प्लेट दे दाखवायला. हाय हाय राहू दे. काय किट्टोचं आम्हालाच म्हणतात ना कमी प्रमाणात हे दिसतं या. आमचाच जास्त संपर्क राहतच नाही किट्टो संघ, कारण सकाळी घर लवकर सोडते, त्याच्यानंतर पुन्हा आणि आहे असं दहावी आहे तोपर्यंत. तर चलो नाश्ता खायला या. एक केळीचे चिप्स आणलेत. माझ्यामध्ये नवरात्र सुरू झाल्यापासून हे तिसरं पॅकेट आहे. ह्या गोष्टी मी जास्त खात नाही कारण मला गोड लागतं, दात सोलून निघतात, असं तोंड सोलून निघतं. हे सगळ्यात खायला हावरट, अख्खा दिवस दिवस तो चिप्सवर राहील.
त्यामुळे नाही.
फक्त भगर आवडत नाही ना, भगर आरूला अजिबात आवडत नाही.
आणि फळं आणून पडल्यात ती तिथंच पडल्यात.
हा,
मी केळी खाते बाबा.
मला तर हे दुखायला लागलं हे खाऊन. फळं खायला हे किट्टोचं वजन म्हणता ना किंवा किट्टोची स्किन म्हणा, घरात एक नंबर फळ खाणारी व्यक्ती किट्टो.
वाढल्या.
आम्ही कोणी जास्त खात नाही, पण किट्टो फळं डेली खाते. त्यामुळे तिला म्हणजे तब्येतीवर पण आणि स्किनवरती पण फरक आहे.
पण ताकद काय नाही अंगात.
कोणाच्या ताकद नाही म्हणजे?
पॅन्थीऑन जवळ 50 किलोमीटर लांब पडली.
होय, कधी धडकलं पॅन्ट्या? तर दादा काय सांगतात बघा, हे पोरग काल गेलं तर पप्पा बरोबर.
नाही.
नाही काय नाही.
अगं ते पळताना भारी कसली पळतो ना, लय भारी पळते ती.
तर ना कशाची पिल्ली आणायला लागलेला?
मी पिल्ली आणून हेच बाई काल कसं.
काय म्हणला? त्याची गाणं कधी काढू?
ते ते मम्मी आली काय, ते पिल्ल त्या ह्याच्या कपड्यात जाऊन खेळत बसलेली. आणि मग तिची मम्मी वरती गेलती ना तिथं पोस्ट तिथं आम्ही थांबलेलो. आणि त्या पिल्ल बाहेर आलं, मम्मी रडका लागलं, खाली गेलं ओरडत काय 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 असं ओरडत पूर्ण गेलं. कुठलं पळालं मग असं असं पूर्ण बाकी आहे ना, असं असं पूर्ण.
केवढं पिल्लू होतं?
एवढं.
तेवढं पिल्लू?
एवढं होतं.
हां.
ओरडत मग
कुठल्या कुठल्या जीवाचं पिल्लू होतं, नाव सांग त्यांचं.
डुक्कर. डुक्कराचं पिल्लू होतं आणि काय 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 सगळं पिल्लं मला हसू आलं का कसलं पळालं ते म्हणून. आणि मम्मी आली की वरून अशी ढा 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 करत भा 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 वडत वडत आली आणि डुकरावर आली खा खा दोघं बोलायला लागलेत काय काय. मग दोघं जण खाली गेले. मग तो अजून एक पिल्ला आलं, ते ओरडायला लागलं. परत दुसरे गाडी आली, परत तिला घेऊन गेली.
तुला अशी इच्छा झाली ती घेऊन यायची? मग पप्पा काय सांगतात, पिल्लू घेऊया म्हणत होता?
पिल्लं घेऊया म्हणून पप्पा म्हणाल पाळ्या काय म्हणून.
हा काय हो?
चोर कोतवाल.
हा, तुम्ही म्हणताय, तुम्ही पोरावर नाव घेताय.
नाही.
हा.
ह्याचं बघण्याची जी हे पद्धत होती.
अहो ती बघण्याची पद्धत राहून ती मला पिल्लू पिल्लू कसलं हसू यायलं माझे पळताना ते लय हसू यायलं मला.
कसं करत होता?
अरे लय भारी पळत होतं.
परवा मावशांना दाखवलं तुझं उचापत्या, ते कशानं काय जोडतोय काय करतोय.
काय काय कशा कशाची वाट लावलं.
हा, ते कुठली चाकं कुठली काढलीत ती?
आता चाकर ते आयुष्य आले ना नाही सुटकेसची काढून फेकले. मी तिला ट्रॅक्टर करणार होतो.
मी वरच्या आपल्या सुटकेस जाऊन चेक करणार आहे.
बघतो एकदा करता.
हा.
आपल्याला टाकायची नव्हती आयुष्याला वाटलंच विचार.
बर.
कूलर कूलर कूलरचं काढून फेकलेला मामा ना, मग ट्रॅक्टर करणार होतो.
आणि ते बाकीचं सगळं कुठलं आहे?
बाकीच काय?
त्यात साहित्य ते चिटकवायचं जो आहे ना, ते मेणबत्ती.
हा ना, आत आहे का आत? काढू.
हा, ते माझ्या निदर्शनाच्या व्यतिरिक्त कसं काय केलं? पोळलं असतं, चटका बसला असता.
नाही.
हा, त्यांना काय काय चिटकते?
सगळं.
Gum stick.
Glue stick, glue stick.
Glue stick होय, ग्लू स्टिक आहे का? एका मावशी विचारत होती रे, पाहिजे होतं तिला.
पाहिजे होतं होय? 100 रुपये.
100 रुपये. आपण कितीला घेतले ते?
आपण
100.
100. मला जरा चहा पुन्हा गरम करून आण.
चहा संपला.
सगळा झाला?
वय, मी संपवला.
कोण ढोसलं?
मी संपवला. ए, चहा डबल पितात ग, बस.
का?
बघायला सुद्धा मिळालं नाही तुझ्या.
तुला बघायला पण मिळालं नाही? काय सांगतो, कोण पिलं रे सगळं?
तू आणि कोण?
मी एकदाच घेतलंय.
हळूच असं गायब केली असेल.
जरा खरं बोलायची.
नाही, मी एकदाच घेतलाय.
नाही.
अरे, मी एकदाच घेतलाय चहा.
एकदा घेतला जास्त तेवढा ठेवलेला कोणी तर चार चार माणसं ठेवत नाही कोण आधी जगात.
हा.
कोण ठेवत नाही, मीच ठेवतो एकटा.
बिघडलेत ना.
मी ठेवला तरी मला मिळत नाही, माझ्या जवळ पिऊन जात.
हे तर काय पुतळा आहे कोणास सगळा मासूम मासूम.
का?
मासू.
हे मासूम आहे का रे? अजिबात नाही. <laughs> कसं करते रे? आपल्याकडे सगळ्यात वांड कोण आहे? सगळ्यात वांड. इकडं.
रात्री झोपून
हा.
आणि आणि तोंड हातपातून धुवायची होती, त्यात एवढं मोठं मोठं होतं हिचं. अशी केस सोडलेली हिनं इथपर्यंत, ती केस अशी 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 उभा राहिली.
डोळं मोठं आला.
त्यात काजळ बिजळ घालून आत गेलतो बेडरूम मध्ये आणि अंधार होता जरा, फक्त तिच्या तोंडावर ते मोबाईलचा फ्लॅश. आई शपथ, तिला बघून जे हे झालं, मीला म्हणलं, तू काय सकाळी सकाळी माझ्यापाशी येऊ नकोस. सकाळी सकाळी देवीचं घेत्यात, मला महाकालीचं घ्यायचं नाही म्हणलं.
चुकीचं बोलला. अजूनही सांगतो, देवाचा उपवास सुरू केलेत घरात, प्रामाणिकपणे उत्तर द्यायचं.
कोण?
सगळ्यात हा.
वांडायस. तू वांडायस. ए, खरं कर बाय, तू वांडायस.
काय केलं काय मी एवढं वांड असायला?
रागीट आहेस ग.
राग तर मी कधीच दाखवत नाही. कुत्र नाही रे मी.
अगं नाही, अगं.
पाल पुचपुचली. थंड.
खरं बोलते.
तेच थंडर.
खरं बोलणाऱ्याला का अडवायचं?
तुम्ही वांड नाही?
तुला खरं पचवा येत नाही ते आम्ही काय करू?
तुम्ही वांड नाही माझ्यापेक्षा?
कुणी पण सांगा, दोन्ही पोरांनी सांगावं.
ए, कोण आहे रे वांड?
मी काय तुमच्यामध्ये पडणार नाही, तुमचं तुमचं कोण.
म्हणजे माझ्यापासून बोलली की तुला राग येतोय.
आपल्याला कुठली संकट डोक्यावर घ्यायची, आपण मला आपलं काम बघ.
हे बघा, अंगावर ओढून.
पहिल्या नंबर या.
हा.
दुसऱ्या नंबरला आहे पप्पा.
आणि तिसऱ्या नंबरला?
काय माहित?
तू.
नाही ये.
मी आपलं साधू तुपातलं.
वय, साधू तुपातलं. ते तूप पण नाही गरम होईल.
अरे, पेरू खा ना.
नकोय मला.
बाकीच घेतील बघा का.
मला आवडतच नाही पेरू.
वय, ते हे आणून दे तुला.
काय नो?
उपवासाचं तुला.
परवा दिवशी 5 रुपयेवाली चक्की.
चाकू ठेवा.
चाकू.
किती आणल्या होत्या माहिती मी?
बरणी अक्षी आणलेलं बरणी.
अखंड भरणी आणली होती.
हा.
काय त्यात पॅकेट किती होती? 40 पॅकेट होती.
कसली चक्की सांगा.
शेंगदाण्याची चिक्की.
आपण तर काय बघितलीच नाही.
चक्की नाही, चिक्की. काय तर सगळ्यात जास्त खाणार मी, खरं सांगू तुम्हाला, खरं इमानदारीने सांगतो, खचून त्यातल्या तीनच पीस खाल्लं, तीनच चिक्की खाल्ल्या मी.
पण आता तर शेंगदाण्याची चक्की तर तांदूळाची चक्की करायची.
काय? काय तर ह्यांनी काय केले, लेक आणि आई ह्या दोघींनी सगळ्यात जास्त खाल्ल्यात तुम्ही दोघी.
मी मासूम
मासूम तू माहिती आहे मला, चांगली मासूम आहे. काय तू न बोलून मासूम आहे.
खिशात दोन दोन सकाळी भरून नेत होते.
काय करायची? काय? दोन्ही खिशात दोन, काय हातात एक खात आली क्लासला, खिशात दोन, हातात एक खात. आणि ही इकडं तिकडं फिरून आली की त्या भरणीतल्या दोन उचलायच्या, खायचं, परत आली तिकडे इकडं काम करायचं आणि जायचं भरणीकडं. असं करून 2 दिवसात 40 चिक्की संपवली.
डबा घेऊन आलाय मोकळा.
2 दिवसात 40 चिक्क्या संपवल्या. मी म्हणतोय खावा, खायला काय माझं हे नाही, परंतु चांगल्या गोष्टी पण खावा.
खायला लागलं की.
काय चांगल्या गोष्टी तू खातीस, तू पण शर्क खातीस. तुझी मम्मी आहे की नाही, ह्या गोष्टीला मागं पड, खातच नाही, फळाला हातच लावत नाही. फळं खा का म्हणतोय तर पुढं जाऊन भविष्यात आपल्या उतरत्या वयात जेवढं फळं आणि कच्च्या भाज्या खाचीला तेवढं तुमचं शरीर चांगलं राहतं. मी भाजी विकताना तर नाही, हार एक कच्ची खात होतो, हार एक कच्ची.
शेळीगत.
हा.
मिरची पण.
कवळी भेंडी काय, टॅमॅटो काय, हर एक वस्तू.
कच्चं खायचं?
हा.
मेंढी कच्ची?
हा, कच्ची भेंडी कवळी खात होतो.
बर.
का खात होतो? त्या टायमाला ते म्हणजे चांगलं लागत होतं.
मग तुमच्याकडे
आणि तुम्ही खाऊन बघा ते चांगलं लागते की नाही. पहिला ज्यावेळेस जिमला जात होतो तर सकाळी सकाळी आपलं गावठी अंड असतं, गावठी कोंबडीचं, आपल्यात कोंबड्या पण होत्या त्यावेळेस. त्या त्या कोंबडीची दोन अंडी आणि 100 ml दूध.
चिक्या चिक्या कसलं बघायला?
100 ml.
100 ml दूध मिक्स करायचं आणि सकाळ सकाळी प्यायचं.
दूध आणि अंडे एकत्र?
हां.
ते नाही चालत म्हणतात ना पाण्याचं बाहेर.
सगळं चुकीचं आहे.
अहो, पण कमेंट कशा असते त्या?
पैलवान लोक हेच खातात.
होय. खरं शास्त्रात अमृत असतं.
हा, दूध अमृत आहे आणि अंड नॉनव्हेज मध्ये.
शरीरासाठी एक नंबर आहे ते.
पण पाप आहे ती.
<laughs> भैया म्हणते पण पाप आहे ते.